भाद्रपद महिन्यामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी पार्थिव गणेशाचं पूजन आपण पारंपरिक पद्धतीने करत असतो. अ, याच वेळेला गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी हरतालिका पूजन आपण करत असतो आणि गणेशाच्या आगमनानंतर आपण गौरी पूजन करत असतो आणि गौरी विसर्जन करतो आणि त्यानंतर आपला हा गणेशाचा उत्सव हा आपण घरोघरीचा समाप्त करत असतो, अ, संपन्न करीत असतो आणि त्यानंतर सार्वजनिक जे गण गणपती असतात ते अनंत चतुर्दशीपर्यंत ठेवले जात असतात. तेव्हा अशा या गणपतीच्या उत्सवानिमित्त आपण पहिल्यांदा विचार करूया हरतालिकेचा.
होय.
हरतालिका, हर म्हणजे शंकर, तालिका म्हणजे खरं म्हणजे टाळी, पण तालिका ह्याचा अर्थ बंधन असाही आहे.
हां.
आणि त्यामुळे शंकराशी बंधन आणि ते बंधन लग्नबंधन तिने अ, व- व- तिची इच्छा होती आणि म्हणून ते स्वीकारलेलं आहे. आता खरं म्हणजे Parvati आणि शिवपार्वती हे अ, विश्वाचे माता-पिता आहेत.
हं, हं.
परंतु पार्वतीने खूप काही हट्ट धरलेला होता की मला शिवाशीच विवाह करायचा आहे.
हां.
पार्वतीची आई वडील म्हणजे हिमालय आणि आई मेना, आणि ते दोघं जण तिला सतत आग्रह करत होते की विष्णू हा धनवान आहे, तेव्हा त्या धनवान विष्णूशी तू विवाह कर.
हां.
पण ती म्हणे सर्वगुण संपन्न सर्वश्रेष्ठ कोण, तर शिव आहे आणि तो सगळ्या लोकांच्या कल्याणासाठी तात्काळ धावून जाणार आहे, मला त्याच्याशीच विवाह करायचा आहे.
हं, हं.
अगं त्याच्या हातात भिक्षाटन असतं, नाही मला चालेल, पण मला त्याच्याशीच विवाह करायचा आहे.
हां, हां. हां.
आणि शेवटी तिने इतका हट्ट धरला, आई वडिलांचा विरोध, आणि म्हणून ती घराच्या बाहेर निघून गेली आणि जंगलात अशी राहत होती. आणि तिला शोधत तिची मैत्रीण सखी तिच्या पाठोपाठ लगेच गेलेली होती.
हां, हां. होय.
Parvati पानं खाणं सोडून दिलं, नुसत्या पाण्यावर राहत होती.
हं, हं.
सखी सुद्धा नुसत्या पाण्यावर राहत होती. नंतर पार्वतीनी पानं खाणं सोडलं, पाणी पिणं सोडलं आणि नुसता उपवास करत होती शंकराच्या प्राप्तीसाठी.
हां.
आणि सखीनी पण तसंच केलं. म्हणजे मैत्रिणीविषयीचं केवढं प्रेम, अतूट प्रेम.
हं, हं.
आणि त्यानंतर मग मात्र आई वडिलांना वाटायला लागलं की ही काय ऐकत नाहीये, आणि त्यामुळे शेवटी हिमालय आणि मेना यांनी तिला परवानगी दिली आणि त्यानंतर शिवपार्वतीचा विवाह झाला.
हं. हां. बरं.